येऊया. तुमच्या मनावर राहिलं. मालकी आमची का तुमची? तुमची तुम्हीच आहे दादा, बाकी कोण नाही. मारुतराय फक्त म्हणायले. होय ना ना मारुतराय म्हणायले काहीतरी.
पुंडलीक वरद हरी विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम प्रभु राम
हरी श्री ज्ञानदेव तुकाराम रामचंद्र भगवान की जय, पवन सूत हनुमान की जय.
हरे नमः. श्री गणेशाय नमः. श्री सद्गुरु राम चंद्राय नमः. तव दर्शने मुनिवरा सुखानुकोटी मज कपिंद्रा करू पहासी पाहुनेरा निरोप सत्वरा मज द्यावा.
कारण हनुमंतराय ते असणार कालनेमीला म्हणू लागले, खरोखर महाराज मुनिवरा माझ्या कृपा करा आणि या ठिकाणी मला जरूर जाण्याचं आहे आणि या ठिकाणी मला जाण्याकरता लवकरात लवकर आज्ञा द्या, हनुमंतरायाचं म्हणणं आहे.
सेविता सज्जन ग्रहीचे उदकांतर पुण्यत होय देख प्राप्त होय जरी अन्नादिक ब्रह्मसुख देखे तो पावे.
कारण त्या ठिकाणी सांगू लागले, सज्जनाचे अन्न बळेच घ्यावे मागून, नाहीतरी जीवन मागावे, परंतु असणार तुम्ही महात्मे, तुम्ही संत आहे, खरोखर तुमचं या ठिकाणी मला अन्न घेता येत नाही, परंतु या ठिकाणी पाणी तर मी पेन, माझं कार्य असणार सफल होईल, हनुमंताचं असणार म्हणणं आहे.
सज्जना घरीचे अन्न घ्यावे बळीची मागुणा नाही तरी आपण जीवन तरी मागावे.
कारण त्या ठिकाणी सांगू लागलेले तर सज्जन असतो, सज्जनाचं अन्न जरी नाही असणार वेळ असला तर त्या ठिकाणी पाणी तरी कमीत कमी प्यावं, असं या ठिकाणी आपलं कल्याण होतं. किंवा आपण कोण्या कार्याला आलो ते कार्य आपलं असणार सिद्धीला जात.
आले आली आई ब्रह्मदीक सज्जना तृणपवती देख हे घडले गा प्रत्यक्षे गोपाळ सकळ काला करीती.
म्हणून असणार त्या ठिकाणी गोपाळ आहे तर आणि गोपाळाला वैकुंठामधून देव आलेले येतात आणि त्या गोपाळाचा काला असणार प्राशन करतात, असं या ठिकाणी असणार महत्व आहे काल्याचं.
म्हणून घ्यावे फळमुळाशी तरी मिळालो राम कार्याशी न जाता स्वामी कार्य सिद्धीशी सर्वता आहाराशी न सेवू.
मग याच्या करता मला, कारण माझ्या मालकाचं काम आहे, माझ्या गुरुचं काम आहे, काम असणार झाल्याशिवाय मी असणार फळाहार करू शकत नाही, कारण माझं मालकाचंच काम नाही, याच्याकरता मला फळहार करता येत नाही. हनुमंताचं म्हणणं.
सांडोनी स्वामी कार्याचा जो पुढे घालील उदर चिंता तको महापापी तत्वता अधपाता जाय वेगी.
हनुमंताचं म्हणणं चाललेलं काळनेमीकर, कारण असणार माझ्या गुरुचं काम आहे, गुरु माझा या ठिकाणी संकटात पडले ना, आपण इकडे असणारे सेवकानं मस्तकानं आपलं पोटभर नाश केल्यानंतर अधपाताला जावं लागतं, याच्याकरता माझ्या गुरुचं काम आहे, गुरु संकटात पडला आणि मला इथं असणारा फळहार करता येत नाही.
या लागी स्वामी कार्य न होता पूर्ण न करी फळमूळ भोजन तुझिया आदराला गिजाण उदक पान करी.
हनुमंताचं म्हणणं असणार महाराज तुम्ही असणार माझ्यावर असणार प्रयत्न करायला हे करायला कापून गेलात, परंतु मला फळहार करता येत नाही, आता तुमचा आग्रह आहे याच्याकरता मी असणार पाणी पितो म्हणू लागला.
ऐकोनी कपीच्या वचनाशी राक्षस सुखावला मानसी अनायासे पावेल मृत्यूशी सरोवर उदकासी प्राशिता.
हनुमंतानं सांगितलं पाणी पितो, पाणी पितो म्हणल्याबरोबर असणार काळनेमीला आनंद झाला. त्याला वाटलं मारायची गरज पडणार, अनायासे असणार हनुमंताला मरण येतं, कारण असणार ते सरोवर होतं आणि सरोवरामध्ये असणारे मगरवती, मग हनुमंताला ऑटोमॅटिक मारायची गरज नाही असं म्हणून त्या काळनेमीला आनंद झाला.
ऐसा निश्चय मानुने पूर्ण बोले कपिशी वचन स्वामी कार्य न होता जाण आग्रह आपण करू नये.
हम्म. परंतु काळनेमीनं मनात विचार केला, मनात विचार करून म्हणू लागलेला, बरोबर तुम्ही म्हणाले ते बरोबर आहे म्हणू लागलेला आहे. अरे तुम्ही बरोबरच असणार महात्मे, तुम्ही म्हणाल मालकाचं काम झाल्याशी मला फळहार करतात नाही, बरोबर आहे, तुम्ही पाणी प्या म्हणू लागला.
आश्रमा समीप सरोवर अत्यंत पवित्र ते तिचे निरपान करीत अल्प मात्र औषधी समग्र देखसी.
कारण म्हणू लागलेला हे असणार आश्रमाच्या जवळ एक तळ आहे आणि त्या तळ्याचं पाणी एवढं पवित्र आहे, पाणी वेल्या बरोबर तुम्ही जे काम आहे ते कार्य असणार सिद्धीला जात, एवढं महत्व असणार या तळ्याचं आहे.
हनुमान अत्यंत विश्वासी कपट सर्वत नाही मानसी मानिले त्याची वचनासी निज मानसी कपिनाथे.
कारण हनुमंत कसा विश्वासी आहे, कारण आपण चांगले सगळं जग असणार चांगले दिसतो. हनुमंत संत आहे, त्याला त्या ठिकाणी सगळे सज्जन दिसू लागले असा विश्वास टाकला. पण हनुमंतराय म्हणू लागले मी असणार पाणी पिण्याकरता जातो म्हणू लागले.
साधू वचनी विकल्प करी तो नर महादुराचारी, यश न पावे तो संसारी चराचरी अतिनिंदे.
म्हणून असणार साधू आहे, परंतु साधूच्या वचनावर विश्वास न मानणारा असा जो कोणी आहे तो असणार पापी किंवा अधपाताला जाता असं म्हणू लागले.
ऐसा निश्चय करून पूर्ण म्हणून ऋषीचे वचन, मग दृष्टी सरोवर लक्षुन उदक पान करू आला.
हनुमंताने त्या ऋषीच्या त्या असणाऱ्या महात्म्यावर विश्वास ठेवला आणि हनुमंतराय ते जवळच असणार सरोवर होता, पाणी पिण्याकरता हनुमंतराय आले.
उदक पान हनुमंत करावया उदका तरिगताची पायी तेत पायी त्वरित धरियला.
हनुमंतराय असणारे त्या तळ्याच्या मध्ये आले, आल्याबरोबर पाण्यात उतरले, उतरल्याबरोबर असणार त्या पायाला त्या सुसरीनं धरलेला आहे.
ब्रह्मशापे सबळग्राही हनुमान धरिला दक्षिण पायी, येरुण दिळा वीर पाही भय नाही कोणाचे.
हनुमंत असणार पाण्यात असणार पाय टाकला, टाकल्याबरोबर असणार त्या सुसरीनं किंवा मगरीनं असणार डाव्या पायाला धरला, परंतु हनुमंत महाबळी बेडर पायाला जरी धरल्या हनुमंताने बाद असणार बेडर असल्यामुळे काही भीती नाही.
स्वभावे निधडा वीर त्यावरी श्रीरामाचा किंकर, दमू शके काळ चक्र ग्रह किंकर काय त्या पुढे.
हनुमंत अगोदर असणारा महाबळी आहे आणि त्याच्यामध्ये रामाचा सेवक असल्यामुळं हनुमंताला कशाचीच भीती नाही. पायाला जरी असणारे त्या मगरीने धरले, परंतु अजिबात हनुमंतराय बेडर अजिबात भीती नाहीये.
करोनी श्रीराम नामे भुभुकार पाया सोडिता सत्वर, कडे पडिली वेग उत्तर दिव्य शरीराला धनी.
हनुमंतानं हुंकार केला, श्रीराम नामाचा जय जयकार केल्याबरोबर पायाला इसरा मारला आणि दन दिशा ती असणार ती सुसरवती ती पडलेली आहे.
कपट करोनी सर्वथा श्रीराम भक्ताचे पाय धरिता कळी काळात हानोनी लता शाप निर्मुक्त सतसंगे.
पाया धरता कारण असणार सत्संगाचा महिमा सांगू लागले. त्या असणार मगरीनं कसा धरला, कपटानं पाय धरला होता, म्हणून कपटानं जरी धरलं संताच्या संगतीमुळे असणार उद्धार होतो, म्हणून असणार पाय धरला आणि त्या मगरीचा असणारा उद्धार झाला.
दंडक सूत उदत झाला शापे राक्षसत्व पावला. तो अंगद थापा हानी तला तात्काळ केला निर्मुक्त.
म्हणून असणारा दंडकाचा मुलगा असणारा होता, त्याला शाप झालेला होता, परंतु अंगदाने असणारा संतान त्याला थापा मारल्या आणि त्याचा उद्धार झाला. एवढा महिमा असणारा संताचा असतो.
दक्ष शाप नारदासे दोन मुहूर्त स्थिर न राहसी. तो द्वारके राहे वर्षानुवर्षी सत्संगासी शापन बाधे.
म्हणून नारद मुनीला असणारा शाप झालेला होता, म्हणून एक क्षणभर सुद्धा नारद मुनी एका जाग्यावर स्थिर राहत नव्हते. परंतु असा जरी शाप असला परंतु असणारा नारद मुनी त्या असणारा द्वारकेच्या ठिकाणी भगवंताच्या सानिध्यामध्ये असणार स्थिर राहिलेले. तर
जलचर ग्राहे शाप दग्ध लागता हनुमंताचे पद. नखाग्रे झाली शुद्ध सुख आगाध संत चरणी.
म्हणून हनुमंत असणारा संत संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जळून जाय. म्हणून हनुमंताच्या संत संतामुळं संगतीमुळं त्या असणारा मगरीचा असणारा उद्धार झालेला आहे.
लागता कापीचे नखाग्र सांडले सर्प शाप जळले शरीर. लाहोलिया अवयव सुंदर गगना सत्वर उसळली.
म्हणून हनुमंताचा असणारा स्पर्श झाल्याबरोबर ती असणारे मगर होती आणि शापजन्य शरीर जे होत आणि शापातून मुक्त झाली आणि एक असणारा देवांगना अप्सरेसारखे रूप असणारा प्रगट झालेला आहे.
अंतरिक्ष गगनांतरी राहुनी बोलत सुंदरी विजयी होई कपी केसरी निरंतर राम प्रेमे.
म्हणून असणार ती असणारा उद्धार झालेला आहे आणि त्यामुळे ती स्वर्गात गमन करू लागली आणि दिव्य शरीर आहे अप्सरा आणि ती असणारा हनुमंताला असणार काय आशीर्वाद देऊ लागलेली.
कर जोडून या वंदना करुणी बिन बिहानुमान विद्युत मालिनी अप्सरा जाण स्वर्गभूषण स्वर्गीचे.
कारण ती अप्सरा आपला परिचय सांगू लागलेली आहे. मी असणार विद्युत मालिनी, माझं नाव आहे, मी अप्सरा आहे आणि त्यामुळे हनुमंता माझा उद्धार केला आणि तू आता विजय होशील असा त्या ठिकाणी हनुमंताला विद्युत मालिनी असणार आशीर्वाद देऊ लागले.
सूर्य प्रभे समा विमान करुण विचारता गगन भास्करे शोभुनिया जाण ऋषी आश्रमे विमान पाडिले.
विद्युत मालिनी म्हणू लागलेली आहे, मला त्या ठिकाणी शाप झाला होता. का? कारण मी अप्सरा होते आणि मधामध्ये उन्मत्त होऊन मी असणार त्या ठिकाणी गायन करू लागले आणि ते विमान असणार त्या ठिकाणी ऋषीच्या आश्रमात पडलं आणि त्या ऋषीला असणार शाप दिला, म्हणून मला या ठिकाणी विद्युत मालिनी त्या अप्सरा झालेली मी आहे.
तेने क्षोभले मुनीश्वर क्रोध चढले दुर्धर विचारिसे पात्रा पात्र कामाचार विचरसी.
मग त्या आश्रमाच्या ठिकाणी विमान पडला आणि पडल्यानंतर ऋषीनं असणार शाप दिलाय, तुला काही असणार समजत नाही, कोण आहे काय, आणि आमच्या आश्रमाच्या ठिकाणी विमान आलं म्हणून त्या ऋषीनं असणारा शाप दिलेला आहे.
महाग्राह जैसा कोणी यवनी झोंबे दाटुनी तैसे आलिसे धावणी आश्रम लक्ष्मणे पापिनी.
म्हणून त्या ऋषी म्हणू लागले एखाद्या ग्रहासारखं आलेली आहे आणि तुला काही असणार कळत नाही, हे ऋषीचा आश्रम आहे आणि याच्या करता असणारा त्या ऋषीनं मला शाप दिला, मी तुम्हाला.
चला वाचक चला.